नमस्कार, Shama Foodies Zoneमध्ये आपले स्वागत. आज आपण पारंपरिक भारतीय पाचक करणार आहोत. खरं म्हणजे आवळा हे एवढं न्यूट्रिशियस फळ आहे की आयुर्वेदामध्ये त्याला विशेष महत्त्व आहे. त्यापासून कोणताही पदार्थ केला तरी तो अतिशय पौष्टिकच होतो. आवळ्याचा चटपटीत आरोग्यदायी सुपारीसारखाच कीस उन्हात न ठेवता वर्षभर टिकणारा कसा करायचा हे आपण बघणार आहोत. चला तर मग झटपट करूयात आवळ्याचा कीस. पाव किलो आवळे धुवून कोरडे करून किसून घेतले आहेत. 1 टेबलस्पून जिरं, 1 टेबलस्पून सैंधव मीठ घेतलं आहे, साधं मीठही घेऊ शकता. 1 टीस्पून काळं मीठ आणि 2 इंच एवढं आलं घ्यायचं आहे. पाव किलो आवळ्यासाठी 1 टेबलस्पून जिरं घेतलं आहे आणि आलं आपल्याला सगळं बारीक कापून टाकायचं आहे. आलं हे उत्तम पाचक तर आहेच, तसेच सुपारीला एक वेगळी चव येते. मीठ आपल्याला नंतर लागणार आहे. हे मी आता मिक्सरमधून बारीक फिरवून घेत आहे. याप्रमाणे हे मिक्सरवर बारीक करून घ्यायचं आहे. शक्यतोवर प्लास्टिकच्या किंवा काचेच्या बाउलमध्ये हा आवळ्याचा कीस काढून घ्यायचा आहे आणि आपण जे आलं आणि जिऱ्याचं वाटण केलं ते यामध्ये टाकून नीट मिक्स करून घ्यायचं आहे. आवळ्यामध्ये मोठ्या प्रमाणात सी जीवनसत्व, अँटीऑक्सिडंट, लोह, कॅल्शियम आणि फायबर आढळतात. हे पदार्थ शरीरातील विषारी घटक बाहेर टाकण्यास मदत करतात. याप्रमाणे आपण हे एकत्र करून घेतलं आहे. आता हे आपल्याला घरातच पंख्याखाली सुकवायला ठेवायचं असल्याने पसरट ताटं घेऊन त्यामध्ये हे नीट पसरवून घ्यायचं आहे आणि पंख्याखाली 2 तास सुकवायला ठेवायचं आहे. उन्हात ठेवायचं नाही, पंख्याखालीच वाळवायचं आहे. त्यामुळे नोकरी करणाऱ्या स्त्रिया बिनधास्त करू शकतात. इथे महत्त्वाची टीप बरं का, आवळ्याचा कीस उन्हात सुकवल्यास लालसर होतो. 2 तासामध्ये आवळ्याचा कीस असा जरासा आंबट ओला झालेला असतो. तर हा मी एकत्र करून घेते एका ताटात आणि याला आपल्याला मीठ लावून घ्यायचं आहे. आधीच मीठ लावलं तर खूप पाणी सुटतं आणि एवढ्या लवकर वाळत नाही. आता यामध्ये 1 टेबलस्पून सैंधव मीठ टाकते आणि 1 टीस्पून काळं मीठ टाकून याला नीट असं चोळून घ्यायचं आहे की ज्यामुळे ते मीठ त्यामध्ये मुरेल. मीठ चांगलं मुरावं यासाठी हा कीस आता आपल्याला 15 ते 20 मिनिटांसाठी झाकून ठेवून द्यायचा आहे.
15 मिनिटांनंतर हा कीस आपल्याला पुन्हा ताटांमध्ये पसरवून पंख्याखालीच वाळवायला ठेवायचा आहे. अशा प्रकारे तयार केलेला हा आवळ्याचा कीस नियमित खाल्ल्यामुळे अपचन कमी होते, ॲसिडिटी कमी होते आणि भूक वाढते. या सुपारीच्या आंबट तिखट खारट चवीमुळे तोंडात लाळ निर्माण होते आणि पचन होण्यास मदत होते. साधारणपणे 24 तासात सुकून हा कीस असा पांढरा शुभ्र आणि कुरकुरीत होतो. एअरटाईट डब्यात स्टोअर केल्यास याचा रंग अजिबात बदलत नाही. हा आवळ्याचा कीस लवकर सुकवून हवा असेल तर गॅसवर तवा गरम करून या गरम तव्यावर 1-2 मिनिटं हे ताट ठेवून ते हलवत राहावे आणि असे दिवसातून 2-3 वेळा केल्यास लवकर कीस सुकतो. मात्र तवा जास्त गरम नसावा. अशा प्रकारे सुकवलेला कीस देखील दीर्घकाळ टिकतो.
आता मी हे एकत्र करते. बघा, एवढा कीस पाव किलोचा झाला आहे. आवळ्या सुपारीच्या किसाची ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये आपला अभिप्राय नोंदवा. व्हिडिओला लाईक करा आणि या रेसिपीचा व्हिडिओ तुमचं मित्रमंडळ आणि नातेवाईकांपर्यंत शेअर करा. अशा नवनवीन रेसिपीसाठी जर तुम्ही अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि एकही व्हिडिओ मिस होऊ नये, नोटिफिकेशन सर्वात आधी मिळावे यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.